कुठं गेला बाबा ऑगस्ट महिना? हां हा निघाला. वा वा, जुलैचा पेज वरती होता. मग आता ऑगस्ट महिना आता संपेल एक दोन दिवसात, तरी पेज बदलवला नाही. अं, आजची किती एकोणतीस तारीख. हं, हा आला सप्टेंबर महिना.
का पाहून राहिली बाबा हे शांता? शांता, ओ शांता.
काय झालं जी?
नाही म्हटलं कॅलेंडर धरून बसली आहे तर का पाहून राहिली?
हो, हे हरितालिका नाही का काजळ तिच्या कधीची आहे म्हणून बघत होती. आणि तुम्ही कॅलेंडर वगैरे पाहता की नाही तर हं? पेज नाही बदलवत काही नाही. जुलै महिन्याचा पेजच्या वरती होता.
हम्म, आता कोण कॅलेंडर पाहते?
हो ना बापा, हं? ऑगस्ट महिना चालू आहे आता, संपेलही दोन तीन दिवसात, आणि जुलै महिना वर होता. मग पलटवत राहावा बाबा, जो महिना सुरू झाला त्या महिन्याचा पेज वर करून लटकवून ठेवून द्यावा.
पाहिली का मग हं, किती तारखेची आहे तर हरितालिका?
हो पाहिली ना, आता या समोरच्या महिन्यात सहा तारखेची आहे.
असा का? आणि पोळा पोळा किती तारखेचा आहे?
पोळा दोन तारखेचा आहे.
अरे सोमवारचाच येते नाही का पोळा?
हो हो, सोमवारचाच आहे पोळा. ते गौर भरायची आहे की नाही तर म्हणून पाहत होते. आता सहा तारखेची आहे शुक्रवारची, तर आजच्या गुरुवार आजच भरावं लागेल, तेव्हा नऊ दिवसाची होईल.
असं का? भर ना तर मग मला का सांगते?
तुम्हाला नाही सांगत बापा, आता तुम्ही विचारले म्हणून सांगितली. हे कुंतालाही माहीत नसेल, फोन करून सांगून देते. हे कुंता तर का नाही पाहत नाही काही नाही, हं? सगळं माझ्या भरोश्यावर टाकून देते.
तू सांगते ना तिला म्हणून ते मग म्हणते आहे ताई, सांगेल ताई, भरेल त्या दिवशी.
हो सांगून देते. आण म्हणते परड्या आणि इकडेच भरून टाकू. दोघ्या जणी राहिला तर बरा होते, तर स्वन शेणकुडीचा भुरका वगैरे करावा लागते ना. हं? दोघी जणी राहिला, एक जणी भुरका करते, एक जण गौर भरेल. हो त्या शेणकुडी काढून द्या बरं थोडंसं.
कुठं आहेत का?
पहा आता, म्हणजे तुम्हाला का माहीतच नाही आहे कुठं आहेत तर? पाटांवर ठेवल्या होत्या ना, थोडंसं काढून द्या ना. भिजू टाकून ठेवून देते बाल्टीमध्ये, म्हणजे भुरका करायला चांगला होते मग.
हो ठीक आहे, काढून देतो. झाला का स्वयंपाक वगैरे झाला?
हो हो झाला ना.
बनव ना ताट बनव मग लवकर.
हो बनवते, तुम्ही काढून तर द्या शेणकुडी.
नाही आता फोन लावशील तू गुंताला हं? पहिले ताटगीट बनव मग लावत बसशील.
हो ना जी, आताच नाही लावत ना, ते कामात असेल मग लावतो दहा अकरा वाजेकडे.
आणि शांता आज वावरात येशील का नाही तर?
आता पाहतो बापा, येईन एक दोन वाजेकडे. आता पहिले गौर वगैरे भरते मग येते.
हो येऊन जाशील. ते तुळी वगैरे मध्ये अजून गवत झाला आहे, एक एक धुरे कापावं लागतील ना गवत.
हो हो पाहते मग एक दोन वाजेकडे पाहीन.
शांता चल ना तर तिकडे हं? शिडी पकडून ठेव, मी पाटणवर चढतो.
हो हो येतो येतो.
आई कशी करते मग, येते का गावी?
मामाजी आजीला नको न्या ना, राहू द्या ना आजीला दोन चार दिवस.
तसा नाही भासी, हं विचारतो मी आईला. तर मग आई म्हणते तू गावी गेलास मला चल नाही म्हणलास, असे आले आहे ना आई.
कशाला म्हणेल तसे? हां का कोणाच्या घरी आहे का? पोरीच्याच घरी आहे ना, म्हणला आहेस ना तू तर गावी येते का म्हणून विचारून राहिला आईला. किती दिवस झाला आली आई गावी तर? दोनच तर दिवस झाले, आजचा तिसरा दिवस. आणि मामाजी तुम्ही मामीजीला नाही आणले हं? एकटेच आले?
अरे बाई का करते, माझा विचार नव्हता यायचा, मग वेळेवर तयारी केलो मी आणि आलो.
हो तर मामीजीला पण आणले असते ना, वेळेवर तयारी केले तर.
नाही ना मग बाबूजी होते ना घरी, स्वयंपाक पाणी हं? आधी सांगितलं असतो तर स्वयंपाक पाणी करून ठेवलं असता तुझ्या मामीजीनं.
हम्म, तू भुलक्कडच आहेस. तुला दोन तीन दिवसाच्या आधीपासून फोन करून सांगितली होती हां, विसर्जनाच्या दिवशी याल दोघेही म्हणून.
ताई कामं होते ना, माझ्या तर जमतच नव्हता, पण म्हटलं आता काम निपटला तर आता म्हटलं चालली जातो, उद्या वाटलं सकाळीच येईन. येईन ना येईन ना, मग आणीन मामीला तुझ्या. आता किती दिवसपर्यंत आहे गाव तर?
आता राहू द्या म्हटली गौरीपर्यंत. हं, का म्हणतात तर आता जावई, बोलली वगैरे मी त्यांना, हो तर म्हणाले.
असं असं म्हणजे आहे आठ दहा दिवस अजून.
एक काम करशील ना, हं? गौरीच्या एका दिवसाच्या आधी येऊन जाशील, आईला घेऊन जाशील आणि वहिनीला ठेवशील इथं, इकडचीच गौर करेल वहिनी.
हो तसा करीन मग.
हो तोपर्यंत आईच्या गाव तरही होते इथलं. आई का म्हणते मग तू? हो जमते ना जमते तसा, अं, पाच सहा दिवस राहतो अजून, मग चालली जाईन मी, मग तुझे भावजे येऊन जाईल, राहील ते दोन एक दिवस आपल्या भासीसोबत.
तर ठीक आहे ताई, मग मी आता निघतो.
अरे ते जेवण वगैरे करून जा ना, अ, उपाशीच जाते का?
नाही नाही ताई, जेवण वगैरे नाही करत, आता नाश्ता बिस्ता झाला.
तुझे भाऊजी नाही आहेत घरी, हं मागेच जाते.
फोन लावून सांगून देतो भाऊजींना मी निघालो म्हणून. आता ते वावराकडे गेले आहेत, किती वेळ लागते त्यांना किती नाही.
हं, पाय बापा आता तो.
ठीक आहे ताई मग. हं, ताई भाषाजी कुठे गेले तर भाषाजी नाही आहेत ना?
तो पाय तुझ्या मागे आता चालला.
बापा मामाजी कुठे चालले तर तुम्ही? कुठं म्हणजे गावी चाललो ना. काहून जेवण बिवण करून नाही जात का? नाही नाही भाषाजी, जेवण बिवण करून नाही जात, तोपर्यंत मी गावी पोहोचून जातो. आणि कधी चाललं म्हटलं तिकडे? अ, उद्या चाललो ना, उद्याची आहे तिकीट बुक केली, उद्या चाललो. असं का? हं, बरोबर व्यवस्थित अभ्यास वगैरे करायचा. हो हो मामाजी, चला ठीक आहे मग. बरं ठीक आहे ना मामाजी, आता जेवण नाही करू म्हणता तर.
आई तू येतो म्हणत होती का? का आता भाऊ चल म्हणत होता तुला तर. कुठं हो बाबा, मी कुठं जातो म्हणली? हां मी पहिलेच म्हणलं आठ दिवस राहीन मी जात होतो आता. तर तू दोन तीन वेळ झाला मला विचारते आई गावी येते का, आई गावी येते का म्हणून. असं का? पाय आता जेवण करून जा म्हणली तर नाही गेला हं? सासऱ्याच्या घरून बरोबर जेवण करून दोन तीन वाजेपर्यंत येते. हां जाऊ दे ना आई, का करते तर माहीत नाही आता, त्याला काम आहे म्हणे ना, कायचं काम आहे तर. हम्म, कायचं काम आहे सांगावचे वांगे. बाई इंदू, ते काजळ तिजाची परडी नाही भरत का तू? भरतो नाही, कधी भरशील तर? हो ना बापा, काजळ तिच्या हरितालिका कधीची आहे तर पाहिलंच नाही मी. मम्मी सहा तारखेची आहे ना. तू बघितले का माधुरी, कॅलेंडरवर बघितले? हो मम्मी सहा तारखेची आहे हरितालिका. कोणता दिवस येते बाबा सहा तारीख माधुरी? शुक्रवार येते ना मम्मी, पुढल्या शुक्रवारी आहे. अरे बाबा आज कोणता दिवस आहे? आज तर गुरुवार आहे ना? हो आजचा गुरुवार आहे. मग आजच भरावं लागेल, नऊ दिवसाची होईल आज भरून तर. नऊ दिवसाची भरशील का? नऊ दिवसाची तर खूपच येते बाबा. हं सात दिवसाची भरावा. नाही नाही आई, ते सात दिवसाची ना एकदम लहान लहान येते, नऊ दिवसाचीच चांगली होते. आता ह्या शांतताई वगैरे भरतील ना, विचारून पाहतो त्यांना का म्हणतात तर, आज भरतात की मग परवाच्या दिवशी भरतात तर सात दिवसाची. आता त्या ज्या दिवशी भरतील त्या दिवशी मीही भरीन. मम्मी कन्हैयाजी होते तर मस्त वाटत होता नाही का गजगज, आता सुना सुना वाटते. हो बापा माधुरी, छान वाटत होता, देव होता आपल्या घरी तर. इंदू शांतानं यायला सांगितलं होतं ना घरी, हं हो ना आई, माधुरीलाही यासाठी सांगितलं होतं आणि तुला पण. मम्मी मग चालले जाऊन ना आता जेवण वगैरे करून ना. हो चालले जाऊन. गौरई कधी भरते तर विचार नाही होते आणि बस नाही होते नाही का. ललिता वहिनी, ओ ललिता वहिनी. बापा ललिता वहिनी काऊन हं? काऊन कोकड्या कोकड्या चालून राहिले? काही नाही हो सूर्यकांता, आता तिकडे भांडे वगैरे धुत होते की नाही, आवाज दिला तर आली, तर त्याच्यामुळे नाही का अशी कंबर दुखून राहिली माझी. कालचे भांडे होते तसेच ते घासली आता, पूर्ण झाड झूड केली, इकडे तिकडे त्या ग्लासी पडल्या होत्या हं, त्या जमा केली, पात्राळ्या, त्याच्यातच दोन तास लागले. अशी ना कंबर ठसठस करून राहिली. हो बापा, सण तेवाराचे कामं कमी होतात का? काल जेवण करायला आली नाही ना, अं, तिकडे गेला होता ना कुंता वहिनीच्या घरी. हो बरोबर आहे, मावशीच्या घरी नाही जाल आणि आमच्या घरी याल का? नाही नाही तसा काही नाही वहिनी, पण कसं आता हं, त्यांच्या घरी राहते का नाही या, तिकडेच करू लागायचं आणि मग तिकडेच जेवण खान. आणि हे कावेरी वगैरे दिसत नाही ना, गेली का? गेल्या तरी बाबा, काल कन्हैया विसर्जन वगैरे केला, जेवण खान केला ना गेल्या. थांबा म्हणलं तर नाही थांबल्या. आता थांबल्या असत्या तर नाही म्हटलं तरी भांडे कुंडे हा तो सगळा पडलाच राहते नाही का. आता नाही थांबल्या तर का करू बाबा, जा म्हणलं जाता तर नाहीच म्हणतात. अं, कशासाठी बोलवले होते तर? अं, भाजी वाचली आहे तर नेता का म्हटली. नाही ना वहिनी, मी मावशीच्या इथूनच भाजी आणली होती वाचली तर, आणि त्यांच्या टिफिनसाठी थोडाशी टमाटरची चटणीच बनवून दिली. तर आता तेही भाजी आहे ना चटणी पण आहे. असं का? कोणताच्याही घरी वाचली का भाजी? हो वाचली, पण जास्त वगैरे नाही वाचली. आता त्यांच्या घरी होईल आज, आणि मी आणली थोडीशी. तुमच्या इथे जास्त वाचली का? हां जास्त म्हणजे आता हो वाचलीच थोडीशी. कावेरी ताई वगैरे नेला रात्री तिकडे, आणि आहे आता आता आम्ही दोघेच जण किती भाजी खाणार आहोत. पहा ना, त्या तुमच्या मोठ्या ननदबाई होत्या ना, त्याही गेल्या का त्या? हो आताच गेल्या त्या, झाला अर्धा तास गेल्या त्या. काल विसर्जनाला भाषाजी आले होते, तर मग आता सोबतच घेऊन गेले. असं का? याल म्हणलं ताईला तर आल्याच नाही बाबा. सी त्या कावेरी ताईच्याच तर घरी राहिल्या तीन एक दिवस, मग येता नाही आला का आता बोलवल्या तर? तर ते जेवण करून नाही गेले का? नाही म्हणाले, जेवण करून जाल म्हटले तर. म्हटली दोन पावाचा आता भात मांडते, पटकन होते भात नाही का, रात्रीची भाजी आहे, जेवण करून जाल म्हटली. तर नाही म्हणाले बाबा, घाई आहे म्हणत होते, गेले लवकर. आणि वहिनी गौर कधी भरतात हं? काजळतीची गौर कधी भरता म्हटली. पाहावा लागेल बाबा केव्हाची आहे तर काजळतीच, पाहिली नाही. नाही कन्हैया विसर्जन झाला की मग भरतात ना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. आता पाहावा लागेल ना कधीची आहे तर. माझ्या तर उपवासच राहते म्हणा, मी परड्या वगैरे घरी भरत नाही. अं, कुंता वहिनीच्याच गौरीजवळ मग पूजा वगैरे करून टाकते. हो पाहावा लागेल बापा कधीची आहे तर. हं? कसं नऊ दिवसाचे चांगले होते. हो पाहून घ्याल ना. चला जाते वहिनी, मी म्हटले कशासाठी बोलवला बापा आता म्हणून आली. हो भाजीसाठीच हो बोलवली होती तर आता नाही म्हणता तर राहू द्या, जेवढी संपेल तेवढी, बाकीची अं, टाकून देईन डोंगीमध्ये. हो आता का कराल, वाचली ते कामाची, पण कमी नाही गेल्या पाहिजे नाही का. हो आता चार जणांचा स्वयंपाक राहिला तर थोडासा होतेच कमी जास्त.
हां बोल ताई. हां कोणता का करून राहिली तू? हां काही नाही ना ताई, आताच कामं बिमं झाले. जेवण वगैरे झालं का? हो हो ताई, जेवणही झाला. तुमचं झालं का जेवण? हो झाला, आमचा पण जेवण झाला. अं, मी काय म्हणतो, घरी ये ना. घरी कशासाठी ताई? हां गौरीच्या परड्या भरून नाही का? गौरीच्या परड्या आज भरून का? हो ना, आज नाही तर केव्हा? तर पाहिली नाही का तू कॅलेंडरमध्ये? नाही ताई, नाही पाहिली ना. बाबा समोरच्या शुक्रवारची गौर आहे, हं? तर आज भरून तेव्हा नऊ दिवसाची होईल ना. अरे हो बरोबर आहे, आजचा गुरुवार आहे नाही का? हो तर म्हणूनच म्हणतो परड्या धरून ये घरी, भरून टाकून. हो हो येते. अं, ताई शेणकुडी वगैरे आहेत घरी मग? हो हो आहेत आहेत. कोणासोबत बोलून राहिली बाबा फोनवर? पुष्कळ वेळची बोलून राहिली. आपल्या मायासोबत बोलत असेल. आपल्या नंदेला तर कधी फोन लावीन असे म्हणतच नाही. आता पाहावं लागेल ताई, परड्या कुठं ठेवला होता लक्षातही नाही आहे. हम्म, शांतासोबत बोलत असेल हे. अं, ठीक आहे कोणता, पाय लवकर आणि ये मग परड्या धरून. हो हो ताई ठीक आहे, ठेवतो फोन. कोणाचा फोन होता कोणता? हे शांताताईनं फोन केलं होतं नाही, गौर भरून म्हणे तर परड्या धरून ये म्हणत आहे. असा का? हां बरोबर आहे. घरीच काम नाही भरत तर हं? तिकडे जाण्यापेक्षा आपल्या घरी कुठं शेणकुडी वगैरे आहेत, ताईच्या चेतून आणावं लागेल. लोक शेण नेतात घरच्या आणि तुला म्हणावा थोडंसं थापून ठेवू म्हणून तर ऐकत नाही. ठेवली होती नाही तर का ताई? हं? सगळ्या जाडजूड केल्या ना. जातो ना भरून आणतो तिकडूनच. हं, जा बाबा. आई तुम्ही जेवण करून घ्या ना. मग अशी जेव्हा म्हटली तर नाही म्हणाल्या, हं? नंतर जेवीन म्हणाल्या. अहो पोटात चांगला नव्हता लागत ना. अं, चटणी किटणी बनवली नाही का? तेच भाजी आहे का? हो भाजी तर तेच आहे. दोन एक टमाटरची चटणी बनवून दे ना, मी नाही खात बापा ते भाजी, माझ्या पोटात चांगला नाही वाटत. ए बाबा आता गौर भरावलं जातं म्हणलं तर आई आता दोन टमाटरची चटणी बनवून मागत आहेत. हां राहू दे राहू दे, जास्त विचार नको करू, जा तुझ्या परड्या धरून हं, खाईन. नाही नाही बनवून देते, नाही बनवून देते, थोडा उशिरा जाईन, का करायचं आहे? बनव मग पटकन. हो बनवून देते. रजनी अं, शेणकुडी आहेत का तुमच्या घरी? हो आहेत ना ताई. कशासाठी लागतात? गौर भरायसाठी? हो आज गौर भरतो म्हणली. हो मी त्या सिटीला शाळेत नेऊन दिली, येत होती वापस तर कुंताताई जात होते शांतताईच्या इथं परड्या धरून. हो का, गौर भरायसाठी गेली असेल? हो गौर भरायसाठीच जातो म्हणत होते. जातो म्हणत होती मी पण शांतताईच्याच घरी अं, हे शेणकुडी मागायला नाही का, मग आठवण आली का तुझ्याही घरी आहेत म्हणून, तर म्हणलं आता जवळच आहे ना तुझ्या घर, हं, विचारून घेतो, नाही मिळतील तर मग जाईन म्हटले. आणि तू नाही भरत का गौर? काही समजत नाही ताई, माझी तारीखही आहे, पाच तारीख आहे हं, ना सहा तारखेचीच गौर आहे. आता कशी करू तर काही समजून नाही राहिला. भर ना, जो होईल तो पाहिला जाईल, हं? जेवाची तेव्हा कोणी आणून देतील धुवून. नाही जमेल तुला तर. समोरचा विचार नाही करावा बापा माणसानं, वारली समोरचा विचार करून चिंता करते कशी तर. तसं नाही ताई, माहीत आहे ना आपल्याला तारीख, हं? मग माहीत आहे हं, पाच तारीख आहे म्हणून. मग आपल्याला जमला नाही तर मग कसा कसा काही समजत नाही ना मग, हं? पोरगी लहान आहे, नाही आमच्या घरी तर बरेच आहेत.
अरे बापा, तो देवाच्या हातचा आहे, आपल्या हातचा आहे का काही नाही? तर मग भर तू, मग वेळेवरची पाहू. हं? कोणीही पकडतात आणि कोणीही धुवून आणून देतील गौर. नाही तर बोलवशील आपल्या आईला वगैरे. फालतूमध्ये भरशील नाही तर मग तुझी गौर जाईल नाही का? हं, उपवासच पकडीन म्हणत होतो. हो, उपवासच पकडशील बाई कुठली नाही तर. तर आणा ना तर मग तुम्ही परड्या. हं? इथंच भरून घेऊन आमच्या घरी. मी भिजू टाकते शेणकुडी पाण्यामध्ये, अं, कुटतो, तुम्ही आपल्या हातानं भरून टाका. माझ्या हाताची ना गौर चांगली वापतच नाही. ठीक आहे ना, तो तर मग चांगलाच होईल. नाहीतरी एकटीला ते शेणकुडी कुटा, हं? मग गौर भरा. पण ताई मी का म्हणतो, गहू तुमच्या इथं चांगले असतील तर आणाल बरं. आमच्या घरचे गहू चांगले नाही आहेत. हो हो आहेत ना, आणतो आणतो. आणा, मी काढून ठेवते शेणकुडी, पाण्यात भिजू टाकते आणि भुरका करते. आणा तोपर्यंत तुम्ही परड्या. हो हो आणते आणते. कोणता तू तर लवकर येतो म्हणाली ना, मी फोन केली तर. हं? खूप वेळ लावली तू तर यायसाठी. येतो म्हटली ताई, तर ह्या आई आमच्या इथल्या म्हणतात टमाटरची चटणी बनवून दे म्हणतात, जेवण नाही केला होता तर त्यांनी. बापा मी फोन केली तर तू तर म्हटली ना झाले जेवणा वगैरे म्हणून. आमचं जेवण झाले होते ताई, आईला जेवण करायला चला म्हटली तर म्हणतात पोटात चांगला नाही वाटत, मग नंतर जेवीन म्हणाल्या. फोनवर बोलून झाला आणि फोन ठेवतच होती तर आल्या आई आणि म्हणायला बसल्या की टमाटरची चटणी बनवून दे म्हणून. मग टमाटरची चटणी बनवून दिली. परड्या कुठे ठेवली होती तर दिसत नव्हत्या. मग त्या परड्यास पाहायसाठी अर्धा तास लागला. त्या अलमारीच्या वर ठेवली होती आणि इकडे तिकडे पाहत होती मी. हं घे, ह्या धागा बांधून दिली. आता भर भर तू गौरी यावर्षी. नाही नाही ताई, मी नाही भरत, माझ्या हातची चांगली वापत नाही, तूच भर. त्याच्यात काय आहे का कोणता, भर ना. नाही ना ताई, मी हा भुरका करून देत आहो ना, भर ना तू. ताई हळद कुंकू लावली का? पाया वगैरे लागली का? हो हो लावली ना, हळद कुंकू लावली, हं तांदळाने पाया लागली. आता मीच भरू का? हो ना ताई, तूच भर ना. पाय हं, पाय इंदू, तुला म्हणली ग परड्या धरून घे म्हणून तर ऐकली नाही. काय भरा, शांता गौरच तर भरून राहिली. हो आई बरोबर म्हणत होती तू. शांताताई गौर भरणे चालू आहे ना तुमची तर? हो बापा, आता पुढल्या शुक्रवारीच गौर आहे ना, तर म्हणला भरून टाकू. बसा ना बसा आई, इंदू बसा ना. अहो शांताताई, मी सांगू का, विचारायसाठी चाले की गौर कधी भरता म्हणून. आईला म्हटली ना माधुरीला, चला म्हटली, विचार नाही होते आणि तुमच्या बस नाही होते म्हटली बोलवला तर. मग आता मग परड्या खाऊन नाही आणल्या तर सोबतच भरून नाही झाल्या असत्या. हो आईनं म्हणलं ना वगैरे परड्या धरून घे म्हणते, पण मी म्हटली परड्या धरून का करू, हं? घरी आहेत का नाही आहेत, नाही तर शांताताई जास्त वावरातच जातात म्हटली. नाही नाही, कॅलेंडर पाहिली, मागच्या वर्षी कसा झाला होता, हं? आठवणीतच नव्हता, मग सात दिवसाची भरावी लागली आणि चांगली गौर आली नव्हती म्हणून यावर्षी ना कॅलेंडर पाहते म्हटली तर पाहिली तर आज भरून म्हटली तर नऊ दिवसाची होते बरोबर.
अं, बाई माधुरी, जा आणते का घरी जाऊन? हं? परडे आणते का? कुठे ठेवले आहेत ते मम्मी? परड्या ना दिवाणच्या खाली आहेत. तुझे बाबा झोपतात ना त्या दिवाणच्या खाली पाहशील. तिथंच आहेत ना मम्मी? नाही तर इकडे ठेवते आणि तिकडे पाहते मग तू पण. नाही हो, तिथंच आहेत. चांगली आठवण आहे मला. ठीक आहे ना, आणते. बरं तर ठीक आहे मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये एवढा. आता गौर भरत आहो आम्ही. आता माधुरी आणून राहिली अजून परड्या भरायसाठी. सांगा मग कमेंट्समध्ये कोणाच्या परड्या भरून झाल्या, कोणाच्या परड्या भरून व्हायच्या आहेत गौरीच्या. नाही झाल्या असतील तर हे व्हिडिओ पाहिल्यानंतर भरून टाका. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा.